आ आ.
आई.
येस. ब ब.
बदक.
हम्म. क क.
कणीदार.
हा. ख ख. खमंग. ग ग.
गोकुळ तूप.
हा.
अगदी घरच्यासारखं कणीदार खमंग म्हणजेच गोकुळ तूप.
गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन व विद्यमान ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या रक्तदान शिबिरात पाचशे पंच्याहत्तर रक्तदात्यांचे रक्तदान. गोकुळ दूध संघाचे माजी चेअरमन व विद्यमान ज्येष्ठ संचालक विश्वास पाटील यांच्या अमृत महोत्सवी वाढदिवस उपक्रमाअंतर्गत शिरोली दुमाला, तालुका करवीर येथे आयोजित करण्यात आलेल्या रक्तदान शिबिरास उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांच्या हस्ते व मान्यवरांच्या उपस्थितीत शिबिराचे उद्घाटन करण्यात आले. शिबिरात पाचशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी सहभाग घेतला. यावेळी बोलताना गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे म्हणाले की, रक्तदान हे श्रेष्ठदान असे म्हटले जाते. रक्तदान करून आपण एखाद्या व्यक्तीला जीवनदान देऊ शकतो. रक्तदानाबद्दल जनतेला प्रोत्साहित करण्यासाठी विश्वास पाटील अमृत महोत्सवी गौरव समितीच्या वतीने भव्य रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले. हे निश्चितच समाजाभिमुख कार्य असल्याचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे यांनी सांगितले. या रक्तदान शिबिरामध्ये विक्रमी अशा पाचशे पंच्याहत्तर रक्तदात्यांनी उत्स्फूर्तपणे रक्तदान केले. हे रक्तदान शिबिर कोल्हापूर जिल्ह्यातील पश्चिम भागातील सर्वात मोठे रक्तदान ठरले आहे. यावेळी विश्वास पाटील, सौ उर्मिला पाटील, तुकाराम पाटील, सरपंच सचिन पाटील, सुनील पाटील, राहुल पाटील व संपूर्ण पाटील कुटुंबीय यांची प्रमुख उपस्थिती होती. सहभागी रक्तदात्यांना सन्मानपत्र देऊन गौरवण्यात आले. अर्पण ब्लड बँक व श्री महालक्ष्मी ब्लड बँक कोल्हापूर यांचे सहकार्य लाभले. या कार्यक्रमाचे स्वागत व प्रास्ताविक वीरशैव बँकेचे संचालक अनिल सोलापुरे यांनी केले. कार्यक्रमास गोकुळचे चेअरमन अरुणकुमार डोंगळे, संचालक बाबासाहेब चौगले, शशिकांत पाटील चुयेकर, कर्णसिंह गायकवाड, अजित नरके, चेतन नरके, बयाजी शेळके, मुरलीधर जाधव, प्रकाश पाटील, एस आर पाटील, अमरसिंह पाटील, मुरलीधर जाधव, क्रांतिसिंह पाटील, सत्यजित पाटील, बाबासाहेब देवकर, सत्यजित पाटील, अमर पाटील, कुंभी कासारीचे संचालक किशोर पाटील, दादासो लाड, एस डी जरग, बुद्धिराज पाटील, सुभाष पाटील, नंदकुमार पाटील, माधव पाटील, एस के पाटील, गोकुळचे जनसंपर्क अधिकारी सचिन पाटील तसेच रयत कृषी संघाचे संचालक पाटील कुटुंबीय व भागातील प्रमुख मान्यवर व कार्यकर्ते, गौरव समितीचे सदस्य व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कोल्हापूरहून दर्पण न्यूजसाठी अनिल पाटील.
निर्भीड बेधडक बातमीसाठी DarpanNews चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. मुख्य संपादक अभिजीत रांजणे, DarpanNews.